महाराष्ट्र सत्यवादी सोबत मी वैजनाथ सुरवसे आज तुळजापूर या नगरीमध्ये आलेलो आहे. तुळजापूरच्या पावन नगरीमध्ये आता सध्या महाराष्ट्राच्या आई आई महाराष्ट्राची आराध्य दैवत आई तुळजाभवानी कुलस्वामिनीच्या दारात महाराष्ट्राच्या आणि परराज्यातून अनेक भाविक भक्तजन येत आहेत. त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता पूर्ण आजूबाजूचा परिसर हा यात्रा महोत्सव सारखा झालेला आहे. तर या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा मुद्दा मुद्दा म्हणजे या ठिकाणी आज मी ह्याच्यासाठी आलेलो आहे की तुळजापूर परिसरामध्ये आलेल्या सर्वजण भक्तजनासाठी या ठिकाणी तुळजापूर नगर परिषद असेल, तुळजाभवानी मंदिर ट्रस्ट असेल, या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, या ठिकाणचे पालकमंत्री असतील किंवा या ठिकाणचे जे आमदार असतील यांच्या वतीने तुळजाभवानीच्या भक्तांसाठी कुठलीही सुख सुविधा आणि सुविधा कुठल्याच प्रकारच्या नाहीयेत. त्याच्यासाठी मी आलेलो आहे महाराष्ट्र सत्यवादी सोबत. तुम्हाला या ठिकाणी चालत असलेल्या गेल्या अनेक वर्षापासून अनेक तक्रारी अर्ज निवेदन देऊन सुद्धा या ठिकाणी चाललेल्या अनेक तक्रारी म्हणजे भक्तांना कुठल्याही सुविधा भेटत नाहीत, त्याबाबतचे माहिती देण्यासाठी आणि घेण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व जनतेला तुळजाभवानीच्या या पावनभूमीत आल्यानंतर काय भेटतं आणि कसं भेटतं चला आपण माहिती करून घेऊया. आता आपण चप्पल स्टँड कडे जाणार आहोत. ज्या ठिकाणी चप्पल स्टँड पासून सर्व जणांना मोफत सुविधा उपलब्ध भेटत असते ना, ते बघूया.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता चपलाची चप्पल स्टँडची पूर्ण व्यवस्था असतानाही या चपला येथील चप्पल स्टँडचे कर्मचारी आतमध्ये का ठेवून घेत नाहीत, हा महत्वाचा मुद्दा आहे. कारण एक एक चप्पल भक्तजनाची शंभर शंभर पाचशे रुपयाच्या आसपास आहे. मग ही चप्पल गेल्यानंतर कोण देणार? काय म्हणत तसं नाही, तुम्ही काढून ठेवले पण ह्यांनी आतमध्ये घेतले ते नाही घेतले, मग का बरं आत्ता गेलेत का?
काढून ठेवली आहे, काढून ठेवली. घेतलं होतं ना आता आलो.
तर तुम्ही बघा, तुम्ही या ठिकाणी हे पूर्ण मोफत सुविधा आहे, बघू शकतात वरच पूर्ण चप्पलाची. मग या ठिकाणी हजारो भाविक येतात, या ठिकाणी हजारो भाविक येत असतात, तर हजारो भाविकांना या ठिकाणी पूर्ण चप्पल स्टँड ही मोफत सुविधा पाहिजे. मोफत कशा प्रकारे मोफत? तर मग या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीने जे चप्पल स्टँड उभा करण्यात आलेला आहे त्याचा लिलाव बोली झालेली आहे. मग ही लिलाव बोली का? तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मोफत मोफत असताना दानपेटी का आणि कशामुळे? तर ही दानपेटी का लावण्यात आली? तर या ठिकाणी दानपेटी काढून टाकण्यात यावी असा अर्ज दिलेला आहे. मग प्रशासन, मंदिर ट्रस्ट अशा दानपेट्यावरील मोफत म्हणून हे दानपेटीची काय गरज? काहीच गरज नाहीये. म्हणजे लोकांना पैसे टाकावं आणि मंदिर प्रशासनानं पुन्हा अजून पैसे घ्यावं, कुठल्याही प्रकारची सुविधा भेटत नाही मंदिर प्रशासनासाठी. हा तर या ठिकाणी तुम्हाला आता जे सांगायचे, नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी कॉम्प्लेक्स उभा केले, हे बघू शकतात तुम्ही, घाण दाखवा माझ्याकडे हे पूर्ण. सगळ्यात महत्वाचं सांगायचं झालं तर नगरपालिकेच्या वतीने हे हे या ठिकाणची कॉम्प्लेक्स उभा करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीनं नगरपालिकेच्या वतीनं तुळजापूर नगरीमध्ये आलेल्या कुठल्याही भाविकाला कुठलीही सुख सुविधा नाही. मग या ठिकाणी होणार हे चप्पल स्टँड पैसे घेऊन का उभा करण्यात येत आहे? या ठिकाणी जाहीर बोली पन्नास लाखाच्या आसपास या ठिकाणच्या राजकीय नेत्यांनी या ठिकाणी बोली उभा करून हे चप्पल स्टँड घेण्याचं काम करण्यात आलेलं आहे. मग तुळजाभवानीच्या भक्ताला आणि खिशाला या ठिकाणची नगरपालिका लुटण्याचं काम करत आहे, हा माझा सनसनाटी आरोप आहे. तेव्हा प्रशासनाला अनेक तक्रारी, निवेदन अर्ज दिलेले असताना हे सदरील चप्पल स्टँड मोफत करण्यात यावं म्हणून निवेदन केलेली आहेत, आंदोलन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही घाण बघू शकतात की नगरपालिकेच्या वतीने हे चप्पल बघा तुम्ही, हे चपला या ठिकाणी चप्पल असताना, चप्पल स्टँड असताना अशी कित्येक तरी चपला ही याच्यामध्ये जात आहेत.
तुम्ही बघू शकता की नगरपालिकेच्या वतीनं हे उभा करण्यात आलेलं कॉम्प्लेक्स हे सर्वसामान्य भक्तांसाठी, तुळजा भवानीच्या भक्तांसाठी मी स्वतः वैजनाथ शामराव सुरोशे यांनी अनेक आंदोलन, निवेदन, अर्ज, तक्रारी दाखल करून हे कॉम्प्लेक्स तयार करण्यात आलेलं होतं. मग या तयार केलेल्या नगरपालिकेच्या कॉम्प्लेक्सवर येथील राजकीय नेत्यांनी पुन्हा या ठिकाणच्या जशा आठ ते नऊ मुताऱ्या ज्या सार्वजनिक लोकांसाठी मुताऱ्याची सोय होती, जसं हाणण्याचं काम केलं तसंच येथील राजकीय नेते हे पुन्हा या ठिकाणचं जे चप्पल स्टँड आहे ते बळकवण्याचं काम करत आहे. येथील प्रशासकीय अधिकारी, जिल्हाधिकारी, तहसीलदार व येथील आमदार आणि पालकमंत्री यांना हाताखाली घेऊन हे पुन्हा चप्पल स्टँड बळकवण्याचं काम करून या ठिकाणी लिलाव पद्धतीने हे चप्पल स्टँड घेऊन या ठिकाणी आलेल्या भक्तांकडून पैसे वसूल करण्याचं काम करण्यात येत आहे. तेव्हा हे चप्पल स्टँड जर चालू करण्यात जर आलं आणि त्याचा लिलाव जर झाला किंवा ते कंत्राट पद्धतीवर देण्यात आलं तर नगरपालिकेच्या विरोधात पुन्हा आंदोलन करण्यात येईल म्हणून अशा प्रकारची तक्रारी वैजनाथ शामराव सुरोशे यांनी कलेक्टर, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्र्यांसह दिलेली आहे. तेव्हा या ठिकाणच्या नगरपालिकेच्या वतीने येणाऱ्या तुळजाभवानीच्या भक्तांना हे मोफत चप्पल स्टँड देण्यात यावं म्हणून सदरील अर्ज दाखल केलेले आहे. तर तुळजापूर या नगरी या नगरीत नगरपालिकेत नगरपालिकेचा चालत असलेला भ्रष्ट कारभार, पिण्याच्या पाण्याची सोय नसताना या ठिकाणचे वीस वर्षापूर्वीचे अतिक्रमण सुद्धा तक्रारी अर्जानुसार काढण्यात आलं होतं. परंतु येथील राजकीय नेते, आमदार, खासदार, पालकमंत्री व त्यांच्या राजकीय नेत्यांच्या दंडमशाहीमुळे, हुकुमशाहीमुळे पुन्हा त्या पाण्याच्या टाकीजवळ अतिक्रमण झालेलं आहे. चला तर आपण पाहूया त्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीची झालेली दुर्व्यवस्था. सर्वसामान्य माणसाला पिण्याचं पाणी सुद्धा भेटत नाही या तुळजापूर नगरीमध्ये. मग या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, या ठिकाणचे पालकमंत्री असतील, या ठिकाणचे आमदार असतील, या ठिकाणचे तुळजाभवानी मंदिरचे ट्रस्टीचे अध्यक्ष असतील, हे महाराष्ट्रातून, परराज्यातून, इतर राज्यातून येणाऱ्या तुळजाभवानीच्या भक्तांना काय सुखसुविधा देत आहेत. तुम्ही बघू शकतात या मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये घाणच घाण आहे आणि तुळजाभवानी मंदिरच्या परिसरामध्ये येणारी, जाणारी, उठणारी, बसणारी जी रस्ते आहेत मंदिराच्या चारी बाजूने, त्या रस्त्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री, आमदार, जिल्हाधिकारी, तहसीलदार, या नगरपालिकेचे मुख्याधिकारी जर या रस्त्याच्या खड्ड्यामध्ये लपून जर बसले तर ते दिसणार नाहीत. तर या आणि बघा हे रस्ते आणि आजूबाजूच्या रस्त्याचं काम कधी करणार हा सुद्धा सध्या सगळ्यात सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. तर आपण जाऊया पिण्याच्या पाण्याच्या आहे पिण्याच्या पाण्याची टाकी, ज्या टाकीबद्दल मी तुम्हाला बोलत होतो गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणचं चाललेलं अतिक्रमण, या ठिकाणचे राजकीय नेते आहेत, जे भूखंड नेते आहेत, भूखंड धारक आहेत, जे यांनी पिण्याच्या पाण्याची टाकी सुद्धा गायब केलेली आहे. गेल्या वीस वर्षापासून महाराष्ट्रातील प्रत्येक अधिकाऱ्याला, या ठिकाणच्या मुख्याधिकाऱ्याला, नगरपालिकेला या ठिकाणी तक्रारी अर्ज देऊन सुद्धा या पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या आजूबाजूचे बघू शकतात हे अतिक्रमण आहे. हे सुद्धा दुकान अतिक्रमण आहे. बघू शकतात जे वरच या ठिकाणचं नगरपालिकेचं कॉम्प्लेक्स असताना या ठिकाणचं दुकान त्याच्या आशीर्वादानं आमदार असतील, पालकमंत्री असतील किंवा तुळजापूर शहरातील जे राजकीय नेते असतील किंवा प्रशासनातील प्रशासकीय अधिकारी जे नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील यांच्या आशीर्वादाने तुळजापूरचे तुळजापूर शहरामध्ये अशा अनेक फुटपाथ जाग्यावर अतिक्रमण चालू आहे, ज्याची ज्या अतिक्रमणातून पाच ते दहा लाख रुपये प्रत्येकी वर्षाला भाडं देण्याचं काम करण्यात येत असून पाच ते सहा लाख रुपये भाडं देऊन फुटपाथच्या जागेला या ठिकाणच्या मुख्याधिकाऱ्याला या ठिकाणचं भाडं मिळतं का कलेक्टरला भाडं मिळतं का पालकमंत्र्याला मिळतं का आमदाराला मिळतं? महाराष्ट्र सत्यवादी सोबत माझ्या प्रत्येक प्रश्नाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना उत्तर द्यावं. महाराष्ट्रातील सर्व आलेल्या तुळजाभवानीच्या भक्तांसाठी उठण्यासाठी बसण्यासाठी निवारा आणि एवढी फुकटची जागा असताना या ठिकाणी मात्र या ठिकाणी राजकीय नेत्यांचे किंवा जे वरदहस्त आहेत यांच्या आशीर्वादानं गेल्या वीस वर्षापासून किंवा त्याच्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अतिक्रमण चालू आहे. हे अतिक्रमण कधी काढण्यात येईल? हे अतिक्रमण सुद्धा प्रशासनाला गेल्या अनेक दिवसापासून मी तक्रारी अर्ज करत आहे, परंतु या ठिकाणचं अतिक्रमण काढण्याचं काम येथील अधिकारी करत नाही. मग येथील मुख्य अधिकारी मुख्याधिकाऱ्याला येथील हे दुकानदार हप्ता देत आहे की काय याचं सुद्धा मला मुख्याधिकाऱ्यानं उत्तर द्यावं. मी सत्यवादी सोबत वैजनाथ शामराव सुरोशे, तुळजापूर. तर या ठिकाणी लवकरात लवकर हे अतिक्रमण जर नाही काढण्यात आलं तर लवकरात लवकर आंदोलन करण्यात येईल, ते बी ह्या दुकानाच्या छपरावर किंवा पाण्याच्या टाकीवर. मी सत्यवादी सोबत वैजनाथ शामराव सुरोशे. जय हिंद, जय महाराष्ट्र.